तुम्ही थंबनेलमध्ये जे पाहिलं आहे ते खरं आहे. त्या रिलेटेड एक जी आरसुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. वेळ न घालवता डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओला सुरुवात करत असताना तुम्ही इथे पाहू शकताय, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याबाबतचा हा जी आर चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर ही प्रस्तावना न वाचता डायरेक्टली आपण शासन निर्णय पाहणार आहोत. तर इथे शासन निर्णय पाहत असताना तुम्ही पाहू शकताय, या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना पाचशे चौरस फूट जागा खरेदीसाठी एक लाख रुपये एक लक्षच्या मर्यादेत अर्थसहाय्य अनुदेय असून लाभार्थ्यांनी जागेची निवड केल्यानंतर जागा हस्तांतरण योग्य व जागेची किंमत त्याची शहानिशा तालुकास्तरीय समितीने करणे यासाठी बाजार मूल्य याचा विचार करून संबंधित किंवा आजूबाजूच्या गावामध्ये नजीकच्या काळात झालेली खरेदी विक्री व्यवहार, बिनशेतीचे दर, गावठाणातील जमिनीचे दर, मुख्य रस्त्यावरील जागेचे दर, जागा विक्री करणारा व लाभार्थी यांच्यामधील सौदा चिठ्ठी तसेच स्थानिक चौकशी इत्यादी बाबींचा विचार करून जागा दरबारात निर्णय घेण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच तुम्हाला फक्त जागा कुठली आहे पाहायचं आहे आणि जे ज्यांच्याकडून तुम्ही जागा घेणार आहात त्यांना डायरेक्टली हे पैसे दिले जाणार आहेत चौकशी अंती. दोन नंबरला ब मध्ये पाहू शकता, या योजनेअंतर्गत जागा खरेदी प्रक्रियेअंतर्गत लाभार्थ्यांनी जागा मालकाबरोबर केलेल्या विक्री करारानंतर ॲग्रीमेंट ऑफ सेल देय अर्थसहाय्य रक्कम लाभार्थ्यास अदा करण्यात यावी व लाभार्थ्याने सदर अनुदेय रक्कम जागा विक्रेत्याला अदा करून सदर जागेची प्रत्यक्ष खरेदी सेल डीड करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे तालुकास्तरीय समितीने सुनिश्चित करावे. म्हणजेच काय, तर तुम्हाला घरकुलसाठी पाचशे चौरस फूट जागेसाठी एक लाख रुपये हे दिले जाणार आहेत आणि तुम्हाला जागा बघायची आहे, तुम्हाला कुठून जागा घ्यायची आहे, जर एखादा जागा विकत असेल तर त्याच्याकडे तुम्ही ॲग्रीमेंट तयार करून घ्यायचा आहे आणि तुमच्या बँक खात्यामध्ये एक लाख रुपये जमा झाल्याच्यानंतर डायरेक्टली तुम्ही ज्यांच्याकडून जमीन घेतलेली आहे त्यांना ते पैसे द्यायचं आहे असं सांगण्यात आलेलं आहे आणि त्याची चौकशीसुद्धा समितीमार्फत केली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये अजून भरपूर डिटेल आहे, खाली तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ लांब होईल त्यामुळे मी संपूर्ण न सांगता मित्रांनो ही पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर तुम्ही डायरेक्टली आपल्या टेलिग्राम चॅनलवरून ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊन व्यवस्थितपणे वाचू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.